Go green nursery Panvel म्हणजे कर्नाळा किल्ल्याच्या जवळच आहे. मुंबई पुणे हायवेवर आपलं युसुफ मेहर अली सेंटरच्या अगदी बाजूला आहे. आणि मैत्रिणींनी खूप ऐकलं होतं ह्याच्याबद्दल, तर म्हणाले चल जाऊयात. आणि आम्ही अवघ्या साधारण 2 तासात कारने पोचलो पण, आणि छान वाटलं. उन्हात अगदी फार मोठा दिलासा मिळाला. बघा तुम्ही सुद्धा, चला आत माझ्याबरोबर आणि बघूया. खूप म्हणजे खूप ऊन आहे. छान आहे आजूबाजूचा परिसर. चला आता आत जाऊन बघूयात सगळ्या गोष्टी काय काय आहेत. AC गाडीतून मस्त गप्पा गोष्टी करत खाली उतरलो. नर्सरी जवळ आली तेव्हा तर वाटलं अरे बापरे उगाच आलो आपण, कारण एवढं ऊन एवढं ऊन की त्या अगदी 2 मिनिटाच्या अंतरात पण आम्हाला अगदी भाजल्यासारखं झालं. पण नर्सरीत एंट्री केली ना त्याच्यानंतर हा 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 बघा आता तुम्ही. पाण्याचा तर आवाज येतोय कुठून, पण एवढ्या उन्हात सुद्धा इकडे जरा बरं वाटतंय. ओ ए बटरफ्लाय बघ, मस्त. इकडे सगळा यांनी ह्याचा मॅप दिलेला आहे.
आता याला बोलव. मी माझी बॅग मागवू का जरा? अरे दादा, बॅग आणली असती रे ती आपली हिरवी. मी जाऊन येते, जाऊ दे. जवळ आहे का?
ए, इकडे मधमाशा वाटतायत ग खूप.
हो, मधमाशा. जाऊ शकतो ना? हा, चालेल. प्रतिभा, जरा चल ग. आपण ते काढून आलो माझी बॅग.
ए बटरफ्लाय आणि हे ए हे हे गोटे, हे दगड गोटे बघ कसले भारी आहे, भन्नाट आहेत. वाव, अशा ठिकाणी आली की मी इतकी एक्साइट होते आणि माझा आवाजच फार काहीतरी वेगळा निघतो. ओ ए मधमाशा पण खूप आहेत हं. हे बघा, हे सौंदर्य आधी बघायच्या आधी आमची फोटोग्राफी चालू, फोटोशूट चालू.
कसं वाटतं ना, फुलं आले की आपल्याला.
वा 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 वा, संक्रांत वेल. बापरे केवढ्या हे आहेत अबोली झाडं तर बघा कसली आहेत छान. अर्थात गो ग्रीन नर्सरी म्हणताना ते सगळं असणारच आहे. इथे इतकं छान वाटत होतं फोटो काढायला, त्यामुळे इथेच आम्ही अडकून गेलो. आता जातोय पुढे, पुढे काय काय दिसेल ते सांगते. आणि ना हे असे पण केलंय त्यांनी ट्रान्सपरंट, तेही छान वाटतंय त्यामुळे.
हे बघ, पॉइंट आहे हा. पॉइंट पानपाट्या एक त्याला पॉइन्सेटिया म्हणतात.
हो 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 हो, ते आपल्या ह्याच्यात मागच्या आपण बृहन्मुंबईच्या ह्याला गेलो होतो तेव्हाही दाखवला होता तू. अच्छा, प्रार्थना.
कव्हर केलं.
वा छान. अच्छा, पेट फ्रेंडली आहे.
पाण्यामुळे
या झाडांवर वेली चढल्या आहेत बघा,
कमलेशला बोलली चला आपण जाऊ.
आणि ते सगळ्या झाडांवर मधमाशीची पोळं आहेत, म्हणून ते एवढं आहे इकडे.
अय्या हे बघ कुंडा किती सुंदर आहे.
हो, देव बाप्पा नमस्कार.
गाठीचं फुल आहे, सिंगल फुल नाहीये.
हे किती वेगळं आहे मधुमालतीचं.
तेच म्हणजे वेगळी आहे. नेऊ आपण. ही नेऊ आपण. ए घे बाई, एक फोटो काढशील ग माझा असा.
हा, वेगळी आहे,
हे घे प्रतिभा,
मस्तच आहे हा वेल. डबलचा काहीतरी वेगळाच आहे.
प्रतिभा एक घे ना प्रिया.
इथे पण सिटिंग अरेंजमेंट बघा कशी मस्त आहे. हे केनचं आहे ना? हां, मस्त आहे सिटिंग अरेंजमेंट. माझ्या बहिणीला सांगायला हवं, तिच्या घरापासून जवळ आहे हा एरिया. ही कसली आहेत पानं एवढी मोठी मोठी? ही अशी बाल्कनीच त्यांनी तयार केलेली आहे, मस्त. म्हणजे आयडिया येण्यासाठी पण.
ए हे बघ, प्री वेडिंगच्या वेळी पण हे काढत असतील कोणी, घेत येत असेल इथे प्री वेडिंगला पण येत असतील.
इतकी मस्त हिरवळ बघून आम्ही इतके भारावून गेलो होतो. आणि मुख्य म्हणजे माझ्या दोघी मैत्रिणी संगीता, प्रतिभा, त्यांना झाडं, फुलं, पानं, पक्षी, प्राणी यांची इतकी माहिती आहे.
कुठे नाही ग बाई नर्सरीला आले.
आणि मला फक्त आवड आहे की नजरेला छान वाटतं, मनाला समाधान वाटतं, म्हणून अशा ठिकाणी जायला मला आवडतं. पण त्यांच्यामुळे सुद्धा मला इतकी माहिती मिळते आणि अक्षरशः आम्ही मंत्रमुग्ध होऊन ते सगळी माहिती घेत होतो, फिरत होतो इथे तिथे आणि फोटो काढत होतो. फोटो तर भरपूर काढलेत, आता सांगायला नको. मैत्रिणी अशा एकत्र जमल्या की फोटो काढण्याचा प्रोग्राम भन्नाट असतो तो एक. आणि सगळंच खूप एकंदर छान वाटत होतं. आणि मँगो महोत्सव पण होता तिथे, म्हणताना बघा कसं छान वाटतंय. पेट फ्रेंडली आहे ते. आणि आम्ही जवळजवळ 11 वाजता पोचलो ना, तिथून 5 वाजता निघालो होतो परत बाहेर. आणि वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत त्यांनी, ते पण आता पुढे बघा. आता ही जशी गॅलरी आहे तसं गार्डन गॅलरी तशी तुम्हाला पुढे एक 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 बघायला मिळेल.
वाव, गार्डन गॅलरी, गौतम बुद्ध. इकडे पण सिटिंग अरेंजमेंट आहे. त्यांनी छान असं सेटअप पण केलंय. घराच्या आजूबाजूला तुम्ही कसं ठेवू शकतात काय. बंगला बिंगला असला की, बंगला बिंगला म्हणजे बंगला असला की त्याच्या आजूबाजूलाही असं छान सजवू शकाल.
रेस्टॉरंट. मस्तपैकी गरम गरम कडक अशी कॉफी घेऊयात. जागोजागी असे छान बसायच्या व्यवस्था केलेल्या आहे. काय बोलायची गरजच नाही, इतकं डोळ्यांना छान वाटतंय ना की बघत राहावं असं. वाव, बेसिनची पण काय मस्त सोय केली आहे बघा. सगळे प्लांट ठेवलेत खाली आणि हे असं सुंदर वाटतं एकदम. तोंड धुताना माणूस चारदा विचार करेल. <laughs> मस्त, खूपच छान. मस्त असं छान सायलेंट म्युझिक चालू आहे, छान वाटतं. झाडांचे प्रकार, त्यांची नावं, हे बघा इकडे दुधी दिसला ना. पॉट पण एवढे मस्त मस्त दिसत आहेत ना, छान वाटते, भारी एकदम.
ओ वाव, मस्त सगळी माहिती प्लस छोटे छोटे प्लांटर सगळे. इतकं सुंदर वाटतंय डोळ्यांना. आणि उन्हाचं आम्ही त्याच्यासाठी बाहेर पडलोय की नुसतं पिकनिकच्या नावाखाली इथे तिथे फिरण्यापेक्षा मनाला डोळ्याला असं छान वाटेल, स्वच्छ हवा कुठे मिळेल तिथे जाऊया, म्हणून आम्ही हा प्लॅन केला. आणि अगदी जवळ आहे, त्यामुळे मग आज आम्ही इकडे येण्याचा प्रोग्राम केला. आणि ते अगदी आम्हाला काय म्हणतात ना, सफळ संपूर्ण सक्सेसफुली झालेला आहे हा आमचा आजचा प्रोग्राम. वॉशरूमकडे जाण्याचा रस्ता पण किती भन्नाट आहे बघा, इतकं छान डेकोरेशन केलंय त्यांनी आणि स्वच्छ. ओ वाव, <laughs> वाव, मस्त छान दिसतेस. हे असं असतं मैत्रिणींचं, घरातून निघताना आणि घराच्या बाहेर पडलं की वेगळा अवतार. <laughs> मस्त दिसते संगीता. हे वॉशरूम आहे यार, कसलं भन्नाट आहे.
हो, तयारी करायला पण जागा आहे.
हो, आणि बघ ना किती छान सजवलंय त्यांनी सगळं. बाहेर बेसिन वगैरे पण कसं होतं बघितलं ना, ते तिथे आपण खरंच हे यूज करायचं की नाही वॉशरूमसाठी, हातपाय तोंड धुण्यासाठी असा प्रश्न पडलाय. इतकं सुंदर आहे. आपण आरशात दिसलं की लगेच आपण आपल्याला नीट करत असतो ना, जितक्या वेळ बघू तेवढ्या वेळ असं करू. वा वा वा, सुंदर. वा वा वा, चांगल्या सोयी,
भारी ना एकदम.
मस्तच. ओ वाव, हे काय रेस्ट रूम आहे वाटतं हे.
नाही, बेबी बेबीसाठी.
अच्छा, बेबीसाठी. ओके ओके ओके, हां हां हां, म्हणजे आई आणि बाळासाठी सेफ आणि प्रायव्हसीसाठी.
हो.
वा, काय ग पतू, म्हटलं इतकं छान आहे तिथे आपण हे तोंड धुवायचं, त्याच्यानंतर वॉशरूमलाही जायचं, हे किती टेन्शनची गोष्ट आहे.
मी तुझा एक फोटो काढते. ये. नाही, आणि एवढा छान हिरवळीतला वॉशरूम.
वा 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 वा, ए ते पूर्वी निसर्ग सौंदर्यात प्रातर्विधी तसं वाटतंय.
हे बघा, या अशा वेली लटकताय ना, मला असं वाटतंय अरे मी तर काय म्हणतात ना, काय ग, जंगल क्वीन, <laughs> वनकन्या.
वनकन्या, वनकन्या.
ओ वाव, मग तू करतो नीट जरा हळू हा, पानांना बिचारांना काही नाही.
तुझं हे बघ, कियारा बनवायचा आपण असा. आणि हा आता तयार झालाय प्रियाचा कियारा.
Thank you.
आणि
<laughs>
झाली आता वनकन्या.
भरपूर माहिती घेऊन भटकून झाल्यानंतर आता आम्ही लंच घ्यायचं ठरवलंय म्हणून आलो आहोत लंच घ्यायला.
क्रेडल पण दे, क्रेडल पण.
मोठं आहे, मोठं आहे. हो, लहान मुलांसाठीच्या सोयी, पाळणा आणि लहान मुलांसाठीच्या खुर्च्या. बरोबर आहे, शांतपणे त्यांचंही त्यांना खेळायला आणि बाकी पॅरेंट्सला छान व्ह्यू एन्जॉय करताना, व्ह्यू ॲटमॉस्फिअर. वारली पेंटिंगचं पण इकडे हे छान केलं आहे यांनी सगळं. खूपच सुंदर आहे यार, एकदा नक्की व्हिजिट द्या. आता फूड बघतो आम्ही कसं काय आहे, त्यानुसार फूडबद्दलचा पण रिव्ह्यू देईन. आणि सगळीकडेच ग्रीन ग्रीन नेचर रिलेटेडच गोष्टी आहेत ना, त्यामुळे जास्त छान वाटतंय. आणि आता तुम्हाला माहिती झालं आहे की या गोष्टी मला किती आवडतात त्या, कारण खरंच इतकं डोळ्यांना शांती आणि सुख मिळतं ना, धमाल आहे एकदम. नक्की संजूला पण घेऊन येईन मी इकडे. त्यालाच वेळ नसतो म्हणून मी आपली एकटी एकटी फिरत राहते मैत्रिणींबरोबर.
हो हो, तिथे काहीतरी खाऊया आणि मग
काय ऑर्डर करायची आहे? समोर सगळं किती छान ठेवले बघा. कप सॉसर केवढा मोठा आहे.
पण आपल्या
गरमीवर आधार. ओ वाव, बेल केवढी मोठी आहे, वाजते ही. ओ वाव, वरती घ्यायची का आधी? आणि मग मस्त छान. हे बघा घड्याळ, अँटिक लुक. ओ विड्याची पानं, हे तुमच्याच नर्सरीमधली का पानं? मस्त मस्त, किती छान. जेवणाची वाट बघत असताना ही भुकेले मेंबर्स.
चेहरा आता सगळा
ठेचा, त्याच्यानंतर आम्ही नाचणीची भाकरी, ज्वारीच्या भाकऱ्या घेतल्या आहेत, भरलेली वांगी, आंब्याचा रस आणि हा आहे झुणका.
वांगी, झुणका.
म्हणजे ना आम्ही सगळ्या खानदेशवाले आहोत, तर आम्हाला ते जाईल तिथे आमचं सुटत नाही हे खाणं. दुसरे आम्ही खाणार आहे, पण आता याच्याने सुरुवात करते आधी. बघा हे असं आमचं सगळं आम्ही शेअर केलंय. पंचपक्वान्न झालंय. काय ग प्रतिभा, हे आपल्याला पंचपक्वान्नच ना, बाकी पनीर बिनीर काहीतरी खाण्यापेक्षा हे जास्त छान वाटतंय.
नको.
इथे चालू आहे मँगो फेस्ट. त्यामुळे आम्ही असा विचार केला आहे की एवढं जेवलो आहे तरी मँगो फालुदा तो बनता आहे, आणि आम्ही तिघींनी असा मँगो फालुदा घेतलेला आहे.
जेवणाची चव उत्तम होती आणि मस्त गप्पा गोष्टी करत आम्ही मस्तपैकी जेवलो आणि मग नंतर परत आमची भ्रमंती, फोटोशूट, व्हिडिओ काढायला सुरुवात झाली. हे असे वेगवेगळे प्लांट्स तसेच वेगवेगळी फुलं, त्यांचे वेगवेगळे रंग खूपच अट्रॅक्टिव्ह होतं आणि मस्त वाटलं.
जेवलो ते रेस्टॉरंट होतं. नंतर इथे हा जो एरिया मी दाखवते तुम्हाला, तर तिथे तुम्हाला आपण ग्रुप वगैरे घेऊन आलो इथे की इथे ते सगळे आपली सोय करतात. आणि प्लस स्नॅक्स वगैरे पण हवं, चाट भांडार त्यांचं इथे आहे, तर त्याच्यासाठी हे त्यांनी वेगळं सेक्शन ठेवलं आहे. आणि जास्त पब्लिक असेल तर बुफेची अरेंजमेंट पण आहे. सगळीकडेच हे रिअल प्लांट आहेत, मस्त एकदम झकास. हे असं जरा फिरून फिरून यायचं आणि बसायचं इकडे. इथेही छान बसायच्या सोयी केल्या आहेत बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी. अच्छा, हे एक गेट आणि ते एक गेट, असे दोन गेट आहेत याला. अच्छा, हे लहान मुलांसाठी खेळायला बसायला.
किती सुंदर दिसतंय बघा. आणि इतके ते फुलं सगळी फुललेली आहेत ना, आणि हिरवळ फुलं अशी, आणि त्यांचं किती डोळ्यांना सुख मिळतंय. आता तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पण ते छान बघायला मिळतच असेल आणि त्याच्याने तुम्हाला समाधान मिळेलच. पण मी जे प्रत्यक्ष बघितलंय ना ते अप्रतिम आहे, म्हणून अगदी परत तुम्हाला सांगेन की एकदा नक्की व्हिजिट करा.
फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू.
पूर्ण दिवसभर आपण तिकडे वेळ स्पेंड करू शकतो मस्तपैकी. आणि आता राहण्याच्या सोयी पण ती लोकं करणार आहेत.
This place is also designed as an amphitheater. ये जगह 50 to 60 लोगों को अकोमोडेट कर सकती है. ये जगह रेंट भी कर सकते हैं फॉर 1 hour, 2 hour ऐसा, या फिर आधा दिन या पूरा दिन, एंड अकॉर्डिंगली उसका चार्जेस हो सकता है. एंड इधर 1 hour के लिए I think it's 2500.
How much it is? For how many people allowed?
40 60, हाँ, 50 to 60 इसके बीच में आप इधर अकोमोडेट कर सकते हो एंड इधर पार्टीज ऑर्गेनाइज कर सकते हो.
40 to 60.
एंड then also इधर समर एक्टिविटी भी है बच्चों के लिए. आप इधर ग्रुप में लेके आ सकते हो बच्चों को या फिर कैसे भी, और सर्टिफिकेट मिलेगा.
Okay.
एंड इधर बच्चों को नेचर एक्टिविटीज करवाएंगे, जैसे हग ट्री और मेक अ प्लांट, ऐसा प्लांट कैसे पौधा कैसे पॉट करते हैं वो सिखाएंगे और ऐसा ऐसा बहुत सारी एक्टिविटीज है.
नाईस.
यहाँ पर ले सकते हैं कि
हाँ, टच कर सकते हो,
फ्री फोटो ले सकते हैं.
हे आता तुम्ही ऐकलंच असेल त्या लेडीने काय सांगितलं ते. इकडची ती व्हॉलेंटियर आहे की हे तुम्हाला रेंटसुद्धा करू शकतात ही प्लेस तुम्ही बड्डे पार्टी किंवा काय, आणि वेगवेगळे क्लासेस पण होतात मुलांसाठी. प्लस हे सगळे पेंटिंग जे आहेत ते सेलसाठी ठेवले आहेत त्यांनी. आणि हे सगळं माहिती चार्ट. छान आहे प्लेस एकदम. आणि पेंटिंग पण किती सुंदर आहेत यार, बरं आहे वाटतंय. हे बघ एक फणस तिथे खाली पण किती खाली लागलाय व जमिनीवर आलाय तो. ग्लास बघ किती छान आहे. <laughs> मस्त. माठ पण किती छान आहे, ग्लास. आणि फणसाचं झाड आहे बघा, वरपर्यंत छान फणस लागलेत, मस्त.
एक सेट ऑफ प्लांट्स, एक लिस्ट ऑफ प्लांट्स बताया था जो नॉर्मल प्लांट से ज़्यादा ऑक्सीजन देते हैं, तो वो सारे प्लांट्स इधर हैं।
ओके, अच्छा.
So you will refresh your lungs, lot of oxygen are provided here.
ओ
तो ये वो है,
ए मुलींना ऑक्सिजन घेऊन घ्या भरपूर, आपल्याला ऑक्सिजन फार कमी मिळतं असंही.
ऍक्च्युली ना
ये बस ऐसे ही बना के आपको मिल जाएगा।
अच्छा, सगळे पॉट वगैरे आहे इकडे, प्लांट, फ्रेम्स, हे सगळं सेलसाठी आहे.
कुछ नहीं डालना
वा छान. प्लांट संदर्भात सगळंच, पॉटपासून खत, काही फवारे मारण्यासाठी केमिकल्स, प्रिव्हेंट फॉर प्लांट, आणि हे छोटे छोटे प्लांटर्स खूप सुंदर आहेत. प्रिया पारकर. बहुत हम लोग को आज का दिन मतलब क्या बोलते हैं ना मराठी में हम लोग, सार्थकी लागलाय दिवस आजचा. मस्त वाटलं एकदम. पण आपल्या प्लांटमध्ये असं ठेवू शकतो काठी रोवून आणि असं डेकोरेटिव्ह आयटम म्हणून प्लांट एक्सेसरीज. आणि हे ते सगळे आहेत. हां, किती मस्त आहे बटरफ्लाय. ओ वाव, मनी माऊ.
हे इतकं सौंदर्य बघून ना उन्हाच्या झळा लागत नव्हत्या, थकायला होत नव्हतं. असं वाटत होतं की नाही, चला चला अजून फिरत राहूया, अजून फिरत राहूया. म्हणून आम्ही वेड्यासारख्या तिघी जणी सतत फिरत होतो आणि असं मस्तपैकी एन्जॉय करत होतो.
मनी प्लांटचं बघा किती छान, हे एवढं मोठं टोपलं गेलं आणि त्याच्यातून हे सगळे खाली वेल आलेत. वा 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 वा, मस्त. फोटो काढायला भन्नाट आहे, आत उभं राहून फोटो काढू शकतो. पेट फ्रेंडली आहे म्हणताना पेट ओनर्सला आनंदाची बातमी <laughs> की इथे अलाउड आहे, तुम्ही येऊ शकतात, एन्जॉय करू शकतात छान.
नाही. धामण, बापरे, धामण डेंजर आहे. डेंजर म्हणजे इथे म्हणजे घट्ट धरून ठेवते.
धामण आहे का ही?
हो. या सावकाश हा, या सावकाश.
ओ, केवढी लांब आहे बघ ना, त्याचं तोंड कुठे आणि शेपूट कुठे.
गेली.
आतमध्ये गेली.
बाजूलाच असलेल्या युसुफ मेहर अली सेंटरला पण व्हिजिट दिली. तिकडे तिळाचं आणि शेंगदाण्याचं तेल घाण्यावर काढत होते. ती पण एक प्रोसेस आम्हाला बघायला मिळाली.
ते घाण्यावरून निघालं की इकडे फिल्टर करून मग तुम्ही भरतात. ओके.
फिल्टर कशा करता येत्या?
तिकडे त्यांचं हे
कपड्याने घालला जातो. हा, कपड्याने.
कपड्यानेच.
ते काय वाळत घातले ना कपडे तिकडे. तिकडे.
ओके.
दह्याचे भांडे. दह्याचे. हो, दह्याचे.
पॉट मेकिंग, मातीची भांडी किंवा मातीचं काहीही आहे वस्तू, जसं गणपती आहे, कलाकुसर इथे बनवली जाते. याच्यात माती मिक्स करतात सगळे, चिकन माती बनवण्यासाठी.
ते बुद्धाचं सेंटर त्याच्यापाशी 2 लिटर्स काढले यांनी.
त्या सेंटरमध्येच त्यांनी हे एक शॉप ठेवले आणि तिथे जे जे वस्तू बनतात किंवा तेल, गांडूळ खत, लाकडाच्या वस्तू, मातीची भांडी किंवा आयुर्वेदिक तेल, साबण, ते सगळं त्यांनी तिथे विकायला पण ठेवलेलं आहे. नर्सरीमध्ये परत आलो, म्हणजे नर्सरीला टाटा बाय बाय करायला, परत येऊ असं सांगायला, आणि मस्तपैकी कडक कॉफी घेतली आणि बाहेर पडलो. इतकं सगळं सुंदर होतं ना की कॅमेरा तो बंदच करावासा वाटत नव्हता आणि जाई जाईस तोपर्यंत शूट करणं चालू होतं.
जास्वंदाचे प्रकार सगळे.
किती वेळा तेच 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 बघितलं ना नेचर, फुलं पानं झाडं, तेवढ्या तेवढ्या वेळेला मनाला शांती मिळते, नजरेला. विटांवरून चालू आहेत. Pratibha, thank you so much. आभार प्रदर्शन.
मी पण खूप thank you नाही ना तुमच्या दोघींची.
आम्ही तुझ्याबरोबर आलो म्हणून. पण तू आम्हाला हे ठिकाण आणलंस तू, त्याच्यासाठी तुझे आभार. इकडे फाउंटन चालू होतं त्यामुळे दिसलं नाही ते मासे. हे बघा आता निवांत झालेत ते पण. चला आता वाजलेत 4:30-5, आम्ही निघतोय. खूप छान मस्त एन्जॉय केलं. Tata, bye bye. आता आम्ही चाललोय अटल सेतूवरून. हे बघा, आणि प्रतिभा पुढे बसली आहे तरी तिने स्टार्ट घेतलीच नाहीये.
सॉरी.
<laughs> नाही ग, हरकत नाही, एवढं काही नाही. हां, अटल सेतू हा बोर्ड आपल्याला मिळाला असता एवढंच. ठीक आहे, काय हरकत नाही. फर्स्ट टाइम येते मी पण ह्याच्याने. मस्त वाटतंय ना पण रोड तर आता नवीन आहे म्हणताना छानच आहे.
बाई बाबा, म्हणजे हा डोंगरच फोडलाय ना ग यांनी.
डोंगर, हा हे काय आजूबाजूला डोंगर.
अय्यो. हाँ, आप आए हो क्या?
अच्छा, हे इकडे टोल.
अच्छा ठीक है, फिर मैंने सोचा आप.